तर good morning guys, welcome to my new YouTube channel. तर आज जात आहोत आम्ही वरदानीवर. ही सगळी मंडळी आहे इथं उभी.
तो चलिए शुरू करते हैं।
तर चला आता आम्ही चालायला सुरुवात केलेली आहे, तर चला बघूया.
आता कुठे चालायला मजा आली
बोललं पाहिजे.
टाकल्या डोंगर पर्यंत असंच, टाकल्या डोंगर पर्यंत, नंतर भेटेल ना पुढे.
चला आता पाऊस पण आला. हा बघा, पहिला माणूस दमलेला आहे इथंच.
नाही नाही, जमलो नाही.
तुमच्यासाठी थांबलेलो.
हा, तुमच्या आधी थांबलो. आमचा डोंबिवलीकर तिडके थांबला. सगळ्यांच्या पुढे राहणारा माणूस सगळ्यांच्या पाठी.
त्याचा हेवी वजन असल्यामुळे तो चालू शकत नाही.
आणि कांदिवलीकर.
तर चला आता पहिल्या डोंगरावर पोचणार आहोत, टकल्या डोंगरावर. फायनली आता पोहोचलो एक डोंगर पार, अजून दोन आहेत. तिसऱ्या डोंगराच्या नंतर देवीच्या वरदायनीला पोचू. तर हा बघा आमचा गाव, खामगाव.
कुठला पण घर असते त्या शेतात बितात पण घरच असतो का तू पेट्रोल
कृपारे जिकडे तिकडे चहूकडे हा नामाचा गजर चाले गणरायाच्या भक्तीच्यामुळे.
ए बोलू बोलू, ए बुट्ट्या बोलू.
वाहुनी याही पुष्प फुले जागती नाचती छान मुले.
आज पहिल्यांदा एवढा पाऊस आहे ना, सगळ्यावरनं रेनकोट घालून यायला लागला आज पहिल्यांदा. एवढ्या वर्षात कधीच नाही नवरात्रीत रेनकोट घातलं, ते आज सगळे रेनकोट घालून कोणच ना आज पब्लिक आले.
सर्वजण रेनकोट घातले, पण मी एकटा एकदम हट्टे करते, मी रेनकोट नाही घातले.
तर चला आता इथं मध्ये एक जाता वाघेरबा म्हणून देव आहे, तिथं आता जाता.
ये परती आणतो ये.
इकडून पाया पडून आलो का पहिली लोक सगळे इथं नाश्ता करायची, नंतर पुढे जेवायला देवीच्या इथं आरती झाल्यानंतर 1 वाजता. आज पाऊस असल्यामुळे कोणीच नाही, सगळा धुका पडलाय पावसाने. तर चला आता साहिल आले कांदिवलीशी, त्याची इंटरव्ह्यू चालू आहे.
हा माझा मित्र साहिल तिडके, तो आता कांदिवलीवरून आलाय. तुला किती वर्षांनी आलायस तू इकडे?
3 वर्ष.
मित्रा, दोन डोंगर चढून तुला कसं वाटलं?
नाही, चांगलंच वाटलं मला दोन डोंगर चढून. बाकी सर्व आपली भावच आहे, सर्व सोबत घेऊन आले मला. बाकी काय नाही, मजा येते. चला.
तर चला आता आलो तो वरदानी, थोडीसाच राहिलाय. हे बघा इकडे ठाकूरवाडी आहे. हा थोडासाच आता अंतर राहिलाय, आता पोहोचू काय 20 मिनिटात तरी पोहोचू. तर चला आता तिकडून येताना वरदानीला जाताना परत इथं देवांचे ठिकाण आहे, पण आम्हाला नाव नाही माहिती. तर चला आता पोचू वरदायनीला 5 मिनिटमध्ये. सगळे गेले पुढे, मी एकटाच पाठी राहिलो.
इकडून आत नाही.
तर चला आता फायनली पोहोचलेलो होतो वरदानीच्या टणावर.
काय रोड इकडेच आहे का?
बोर्ड लावले एवढा.
तर चला आता फायनली पोहोचलेलो आहोत. आज खूप लेट आलो, ह्याच्या रेड कलर वाल्या मुलं लेट आलो म्हणून आरती नाही भेटली. आता 12ची आरती भेटली असते आम्हाला. तर जेवायची तयारी चालू आहे. तर चला पहिला दर्शन घ्यायच्या आधी पहिले पाय वगैरे धुतात. इकडे कुंड आहे.
तू पकडून चाल.
तीच भीती आहे. हे बघा आम्हाला चोर आले, लगेच आले खालून जाऊन. गौरव तू पण गद्दार निघालास. हा एक गद्दार.
काय करणार तुम्हाला?
हा.
रिक्स नाही घेऊ शकत आम्ही आता. आमचा भाव परत आला आमच्या सोबत, आम्हाला गंडवून सुद्धा लाज पण नाही त्याला, हसतंय.
तर चला फायनली आता हातपाय वगैरे धुवू आणि नंतर मग जाऊ, मग दर्शन घेऊ, नंतर जेवू आणि मग निघू परत आपल्या रस्त्याला. हा बघा कुंड.
कुंडात उडी मार विषय.
गौऱ्या गोडी मारू नका.
कोण आहे खिशात?
सर्कल रे.
तर चला आता जातो, हात थोडा फ्रेश झालो, आता परत येऊ थोड्या वेळाने. खाली पाऊस आला, आता जेवतो वरती आणि परत येतो खाली.
आई माझी कुली कुली गो, आई माझी कुली कुली, आई माझी कुली कुली गो, आई माझी कुली कुली, आई माझी सर्वानु दाखली गो, सर्वानु दाखली, आई माझी सर्वानु दाखली गो, सर्वानु दाखली. आई माझी वाट कोणाची पाते गो, आई माझी वाट कोणाची पाते, पाते आगरी कोल्यांची गो, आगरी कोल्यांची, पाहते आगरी कोल्या.
युट्यूबला सर्च मार Bhushan Khamkar. शपथ येणार तुम्ही आज बघा ना आलो होतो. Bhushan Khamkar.
चला आता जेवण वगैरे तर झालाय, आता नाचायचा प्लॅन चालू आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हे रावण कैसा गर्वामध्ये गेला, ओ धनुष्य त्याच्या उरावरी आला. अहो शक्तिशाली भीम जरी डरला, ओ हनुमंता पुढे सांगा कसा हरला, हनुमंता पुढे सांगा. ए झाला तुझा आशीर्वाद, झाली तुझी काही झाले राहिले दिवस लागते. जीव तुझा गेल्यावर तुला उचलील कोण, जीव तुझा गेल्यावर तुला उचलील कोण.
घरी भावंड लहान चार, त्यात महागाई वाढली फार. घरी भावंड लहान चार, त्यात महागाई वाढली फार, महागाई वाढली फार, त्यात महागाई वाढली फार. हे हे गणराया पडतो मी पाया, हे हे गणराया पडतो मी पाया, माझे हाल दूर करा, माझे हाल दूर करा. गणराया ठेवून झाले मला कॉल करा, गणराया ठेवून झाले मला कॉल करा. तुम्ही रोड नोकरी मला नोकरी, तुम्ही रोड नोकरी मला नोकरी, माझा प्रॉब्लेम सॉल्व करा, माझा प्रॉब्लेम सॉल्व करा. गणराया ठेवून झाले मला कॉल करा, गणराया ठेवून झाले मला कॉल करा.
तर चला आता झालेलं आहे वरती नाचून वगैरे जेवण वगैरे सगळा झाला. आता खालती आता सगळी पोरं गेलीत, आता मस्ती करू खालती आणि म्हणे मग घरी जायला. पाऊस पण खूप आहे आज.
ए आमच्या कुंडात वर्धानीवर कुंडात आमच्या पावल्यानंतर कसा वाटतो त्याला विचार.
हे स्टिक कुठं आहे? स्टिक
साहिल, साहिल पैसे भेटतात, पैसे शोध.
काम पैसे
ए साहिल साहिल
अजून 10 रुपये.
आता 20 रुपये दाखव, आता 20 रुपये दाखव.
दादा एक डॉलर निघाल पण.
हे स्टिक कुठं आहे? स्टिक ए स्टिक कुठं आहे?
ए ए त्याची भूषण
चावू दे पहिले तोंडात काय ते. नंतर चावू.
मला खूप मजा येते. आणि मेन गोष्ट आता इथं पाण्याचा टाइम झालेला आहे म्हणून पाणी सोडतो मी इथून. आता अख्ख्या गावाला इथून पाणी जाणार आहे.
ए फोन आहे, फोन आहे.
काय नाही, उडा उडा उडा.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
हा आपला साहिल तिडके. तर साहिल तिडके, तुम्ही आज वर्धनीवरती आलेत, तर तुम्हाला आपला निसर्ग कसा वाटला? वर्धनीवरचं पोहायला वगैरे कसं वाटलं?
खूपच छान वाटलंय. असंच मी बोलते, मी दरवर्षी आता सुट्टी टाकून मेन इकडे येईल. मजा वाटते.
मेन येण्याचं कारण काय? तुम्हाला काय आवडलं इथलं नक्की?
ते निसर्ग बिसर्ग मस्त वातावरण, आपल्या मित्रांची साथ एकदम भारी.
तर तुझे मित्र तुला दरवेळी सपोर्ट करतात, तुला येताना काय प्रॉब्लेम वगैरे झालं?
नाही, काहीच नाही प्रॉब्लेम. मी एका दमात आलो, तुम्हाला स्वतः सोबत तुम्हाला माहिती
आता ते तर आम्हाला माहितीच आहे तुम्ही एका दमात आले, पण तुम्हाला काही त्रास वगैरे नाही ना झाला?
हा. कायच नाही, कायच नाही.
आपलं निसर्ग एवढं सुंदर आहे ना की ते जगून घ्यायचं असतं.
अजून एकदा चढू शकतो मी. हा.
तुम्हाला कसं ते मुंबईपेक्षा आपलं कोकण कसं वाटतं?
अरे आपला खामगाव सर्वात भारी, बाकीचं काय नाही माहित मला.
बस असे बोलून माझे दोन शब्द बोलत आणि मी पुढची नक्कीच इथेच तुम्हाला परत भेटेल. त्यासाठी बाय बाय.
बड़ा हरामी हो बेटा।
तर चला काय, आता झालेलं आहे सगळं पोहून वगैरे, मज्जा मस्ती खूप केली, आता जात आहोत घरी. तर चला, चॅनलला कोण नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.